मंडळी, मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा चांगले चर्चेत आले. आता ते मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी चलो मुंबईचा नारा देत लाखो समर्थकांसह मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचले. आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी ते मोठं आंदोलन उभं करतायत. तर जरांगे पाटील हे आता मराठा आरक्षण आंदोलनाचा एक मोठा चेहरा बनले. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. अगदी लोकसभा निवडणुकीच्या निकालावरही जरांगे फॅक्टरचा मोठा परिणाम झाला होता. हे सगळं बोलण्यामागचं कारण तुम्हाला माहिती का? कारण मनोज जरांगे पाटील ज्यांची ही मोठी मोठी आंदोलनं होतात, त्या आंदोलनांचं नियोजन केवळ जरांगे पाटील एकटेच करत नाही, तर त्यांच्या पाठीमागे एक अशी टीम आहे ज्यांच्यावर जरांगे पाटील यांचा प्रचंड विश्वास आहे. हेच ते सहकारी आहेत जे पडद्यामागे राहून या आंदोलनाचं सूत्रसंचालन करतात. तर हे विश्वासू सहकारी नेमके कोण आहेत, त्यांच्यावर या आंदोलनात काय जबाबदारी आहे याचीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. Jarange Patil यांच्या विश्वासू सहकाऱ्यांमधील पहिलं नाव येतं ते श्रीराम कुरणकर. मनोज जरांगे यांचा सर्वात विश्वासू सहकारी आणि बालमित्र म्हणून श्रीराम कुरणकर यांना ओळखले जाते. शिवबा संघटनेच्या स्थापनेपासून ते जरांगे पाटलांच्या सोबत आहे. त्यांची मुख्य जबाबदारी ही प्रशासकीय कामं पाहणे, मंत्र्यांशी संपर्क साधणे आणि सर्व महत्त्वाचे निरोप हे जरांगेपर्यंत पोहोचवण्याचं त्यांचं काम असतं. त्यानंतरचं नाव येतं दादासाहेब घाडगे. दादासाहेब घाडगे हे जरांगे पाटील यांचे मित्र आणि विश्वासू सहकारी मानले जाते. ते अंतरवाली सराटी गावातील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आहेत. आंदोलनाच्या स्थानिक पातळीवरील नियोजनात त्यांची प्रमुख आणि मोठी भूमिका असते. त्यानंतरच नाव आहे संजय कटारे. गोदाकाठच्या 123 गावातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून संजय कटारे यांना ओळखले जातं. मनोज जरांगे पाटलांची आंदोलनं जी होतात त्या आंदोलनाच्या नियोजनाची सर्व जबाबदारी ही त्यांच्या खांद्यावर असते. यानंतरचं नाव येतं रमेश काळे. वडिवळा गावचे सरपंच असलेले रमेश काळे हे ओबीसी वर्गातील असूनही जरांगे यांचे कट्टर सहकारी आहेत. ते नेहमीच जरांगे यांच्यासोबत सावलीसारखे उभे राहतात आणि त्यांच्या अंगरक्षकाप्रमाणे सर्व कामं करतात. या नंतरच नाव आहे पांडुरंग तारक. आंतरवाली सराटी गावचे सरपंच असलेले पांडुरंग तारक हे जरांगे पाटील यांचे निकटवर्ती. जरांगे पाटलांच्या मोठ्या सभांच्या आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. ज्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या मोठ्या सभा असतात त्या सभेंचे नियोजन ते करत असतात. यानंतरचं नाव येतं गंगाधर काळकुटे. साष्ट पिंपळगाव आंदोलनापासून गंगाधर काळकुटे हे जरांगे यांचे विश्वासू सहकारी.
जरांगे पाटील यांच्या दौऱ्याची आणि बीड जिल्ह्यातील नियोजनाची सर्व जबाबदारी ही त्यांच्या खांद्यावर असते. यानंतरचं नाव नारायण शिंदे. नागझरीचे सरपंच असलेले नारायण शिंदे यांच्यावर आंदोलनाचे नियोजन करण्याचे आणि त्या संदर्भातील बैठका घेण्याची मुख्य जबाबदारी असते. यानंतरचं नाव आहे प्रदीपदादा सोळुंके. मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यातील दौऱ्यांचं आणि त्यांच्या सर्व सभांचे नियोजन करण्याचं काम हे प्रदीपदादा सोळंके यांच्याकडे असतं. तर मंडळी, हे आहेत मनोज जरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू सहकारी, जे त्यांच्या पहिल्या आंदोलनापासून त्यांच्या सोबत आहेत आणि अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ते पार पाडत असतात. या टीमच्या जोरावरच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांचं मुंबईतील आंदोलन यशस्वी होईल का? मराठा समाजाला आरक्षण मिळेल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.